सिकंदराला फसवलंय की सिकंदरांना पहिल्यापासून की, की काही बघा एक गरीबाचा पोरग आहे ती हा गरीबाचा पर्ग आहे तिने मी हामाली करून त्याला मी वा पैलवान केलेला आहे तर सिकंदरनं असंही पहिल्यापासूनही कष्टाचा पैसा खाल्लेला आहे आणि तिने बी कष्टानं कमवलेला हो आहे पैसा कमवला हो कष्टानं कमावला हो त्याच्या कुस्ती मीन तिनं ईश्वरदा की करून घेतलं आणि पहिलवान झाला मोठा आणि कष्टानं कमला आणि बापानं बी हमाली करून त्याला खाल घातलेला आहे म्हणून कष्टानं झालेला आहे आणि अजून बी हिंदी किसरला उतरणार होता पण तर त्या लेकराच्या उगजे उगज काय नसताना त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे तर ही माझ्या लेकरावर गुन्हा दाखल पंजाब पोलीस पोलिसला असू दे की महाराष्ट्रात पोलिस असू दे की माझा मी वर्दीवर माझा इतका भरोसा आहे की मी सिकंदरला माझी एक इच्छा होती की डेळ पी बनवायचा डे बनवायचा इच्छा होती माझी पण हे यंदा बी मराठ किसरीला हिंदी किसरीला उतरणार होता पण हे माझ्या सिकंदरावर अन्याय झालेला आहे या अन्याय असा होऊ नये की माझी विनंती करून सगळ्या महाराष्ट्र पोलिसांला असूदी अधिकाऱ्याला दे की सिकंदरा अन्याय झाला एवढीच माझी विनंती करून सिकंदरांना सोडून द्यावं सिकंदर बोलणं कधी झालं होतं आणि या ठिकाणी शेवटचं कधी येऊन गेलं सिकंदर या गे गे करना, करना, आता मागल्या आठवड्यात येऊन सिकंदर गेलेला आहे आई बापाला भेटून गेलेला आहे पण असं सिकंदरवर अन्याय करणं की करणं माझा सिकंदर असं करणारच नाही अण्णा आतापत वरतीनं असल्या बाबतीत उतरला बी नाही सिकंदरांना अजाबाद पहिल्यापासनं एवढं कष्टांना रुपयाना रुपये दहा रुपयाची कुस्ती पसन कुस्ती खेळी महाराष्ट्रात बी कुस्ती खेळी पंजाब मध्ये कुस्ती खेळली सगळ्यामध्ये कुस्त्या केल्या तिनं पण कष्टानं जो बी काय कमवलेला आहे हे दान तिनं पण कष्टानं कमावलेला आहे असा अजिबात लांडीला बडी केली नाही की बाबा की सिकंदरनं लांडीला बडी केली नाही त्याच्या बाप्पाने बी लांडीला बडी केली नाही आज मी हाज हाज करून आले आलेलो आहे मला मुलांनी हाजरा हाजला पाठवलं मी हाजला जाऊन आलेलो आहे मला खोटं बोलायला येत नाही तर मला खोटं बोलणं म्हणजे तिकून जाऊन आलं म्हणजे पाप आहे तर माझ्या धर्मातच नाही खोटं बोलायचं की पाच टाईम नमाज पडतोय आणि अन्याय माझ्या डकरावर झालेला आहे सिकंदर गंगावीस्थानचा मोठा परिवहन आहे त्या ठिकाणी कुस्ती देखील खेळ तर सिकंदर कोल्हापुरात किती वर्षापूर्वी गेलो होता आणि त्या ठिकाणचा खर्च कसा भागवतो अ खर्च असा भागावला की ज्या टायमाला खर्च भागत नव्हता लोकांनी मला मदत सुरुवात केली रमेश असुदी कि बाबा की कुणी बी हे सिकंदरला म्हणायची माझी परिस्थिती दोन रुपये मी रुपयाला पोत होतं तर माझा खर्च भागत नव्हता तर मी म मागायचो की माया लेकरला थोडंफार मदत करा माया लेकरला मदत करा ही मिळल आहे ती एवढी मिडल एवढी मोठी मिडल कमवलंय शंभर गद कमवले तर सिकंदरांना कष्टाने कमवले तर कष्टानं कि सिकंदरनं काय असा अन्याय करून कमवलं नाही कोणावर हे केलेलं कमवलं नाही सिकंदर अन्याय झाला पण सिकंदरनं कोणाला लादबुग केलेली नाही सिकंदरनं काय केलं माझं दुसऱ्या वर्षी मी होतो म्हणून तिनं एकंदरन जिद्दीन महाराज तिसरी झाला पहिल्या वर्षी अन्याय झाला होता कोणाच्याला म्हणला आपल्याला कोणावर नाही असं काय असेल ती देवाच्या हातात आहे पण आम्ही कोणावर लालबुके केलेली नाही अन्याय होऊन सुद्धा आम्ही केले नाही तर आम्हाला गरीब माणसं आम्ही आम्ही गरीब माणसं आहे तुमच्या हातापाया पडून खाणार माणसं आहे आम्हाला तसलं पहिल्यापासून कवा आम्ही एक शिवीशिवाय कुणाला दिलेला माणूस नाही मी आणि माझं नाही कुणाला भानं केलेलं नाही ती कराला माझ्या कारण त्याच्यावर अन्याय करून आत घातलेला आहे सिकंदरला अटक झाल्याची कधी माहिती मिळालं मिळाली काल पराव मला माहिती मिळाली मला बी कुणी सांगितलं नाही ना काय नाही का तर बापाला सुगर बीपी आहे आईला सुगर बीपी आहे त्याच्यामुळे कुणी माहित केलेलं नाही पोलिसांनी काय संपर्क वगैरे केला काय नाही केला संपर्क काय केलेला नाही काय नाही का तर मुलांना बी म्हणलं की की आई बापाला एकटेच मला असं येण्याकरण माझ्यावर काय अन्याय झालेला आहे पण त्याच्या मागे कोणाच राहत आहे त्याच्या मागं असं केलेलं आहे त्याला उगूज सिकंदरला अटक केलेला अन्याय झालेला आहे ही आपलं महाराष्ट्र पोलिस कडे आणि पंजाब पोलिसांकडे काय मागणी आहे मी त्यांना विनंती करून सांगतो की माझ्या सिकंदरला सोडून मा द्यावा तिने आणि सिकंदरला सिकंदरनं काय केलेलं नाही आणि सिकंदरांना सोडून द्यावं नाही तर जेव का ही माईबाप त्याची काय तर होऊन बस ना आई बापाला त्यांच्या